का मग काय खरं नाही गाईज, मग भरपूर गरमागरमी होईल, घामाच्या धारा वाहतील.
मग काय गरमागरमी.
जे घरात राहतात ते, जे घरात राहतात ते, जे घरात राहतील त्यांनाच.
हो,
ऑफिसमध्ये चालू असतं.
ऑफिस चालू असते.
हा बघ.
काय आता देऊच नका.
तुमको खाना नहीं है.
आणि हे दोन आणले.
नाही खाणार, नाही खाणार आता.
हा बघा गाईज,
हे दोन आणले मी. हे 50 रुपये, हे 50 रुपये.
बघ ना, 50 रुपयाला.
50 रुपयाला गाईज हा एवढं छोटूसा आंबा.
दोन खाल्ले 100 रुपयाचे.
हा बघा. गुड मॉर्निंग गाईज, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आत्ता. सकाळचे वाजले 9:30, 9:45 आणि आज पाऊस बाहेर भरपूर पडतोय. बघा
ये माझ्या आलं का?
बाहेर पडतोय पाऊस, हा बघू शकता. आणि इकडे मम्मी बनवते डाळवडे. हा बघा गरम गरम डाळवडे चालले तिथे. हे डाळवडे इथे बनतात, इथे तळते मम्मी. हे त्याचं बॅटर आहे. तर आज सकाळचा नाश्ता आहे डाळवडे. तर डाळवडे खातो आणि मग भेटतो. आणि ते सोनल पूजा बिजा करून तयार बसलेली आहे. त्याचा नाश्ता वगैरे करेल आणि मग बाहेर जाईल. तर बाहेर कुठे जाणार आहे तर ते मी तुम्हाला नंतर सांगतो. आता पहिले खाऊन वगैरे घेतो आणि मग तुम्हाला सांगतो की कुठे जाणार आहे ते. ठीक आहे, चला थोडा वेळ भेटतो नाश्ता बिष्टा करून झाल्यावर. गाईज दुपारचं जेवण बघा, पिझ्झा खायचा हिला आज. हा बघा जेवण केलंय, कढी भात ह्याच्यासाठी.
जेवण केलंय. भाजी आपल्या ह्याची पापडीची.
हां, आणि याला पिझ्झा खायचा होता, चीज बर्स्टवाला. कसा आहे पिझ्झा?
मस्त.
तुला कसा वाटला?
फुल्लेट काय बोलतात जरा फुल्लेट काय फुल्लेट
फुल्ली लोडेड काय? <laughs> फुल्ली लोडेड.
Fully loaded.
हा लोडेड आहे.
का?
हा बघा चीज चीज आहे.
आतमध्ये
तर चला खाऊन घेतो.
आतमध्ये कॅमेरा घुसेल.
तर सर गाईस आज जेवण वगैरे झालेलं आहे. सोनल पण जेवण झाले, मी पण जेवण झाले, मम्मी पण जेवण झाले. पण मम्मी तरी पण खाते या सीझनचे शेवटचे आंबे. कुठला आंबा खाते आहे?
हे
केसर खाते. आणि इकडे मोबाईलवर टाइमपास करते बघा.
तुला काय हे करायचं?
पण आज गाईज मुंबईमध्ये पूर्ण 5 दिवस पाऊस होता. म्हणजे आता कुठे बंद झाला आहे, पण पाऊस तो होता आमच्या इथे खूप जास्त.
आत्ता कुठे बंद झाला? बाहेर पडलं की पाऊस.
बाहेर पडला की पाऊस, बाहेर पडला की पाऊस.
हा.
नाही, आतमध्ये पाऊस नाही.
आतऱ्यांचा पाऊस नाही,
असतो पण बारीकसा वाटतो ना आपल्याला. नाही.
नाही पण होता पाऊस बऱ्यापैकी होता गाईज पाऊस. आज पूर्ण दिवस पाऊस भरपूर पडला.
आज पूर्ण दिवस होता. आता कुठे थोडा बंद झाला.
आत्ता थांबला, आता उद्या सकाळी परत चालू करतो की नाही काय माहीत नाही.
आज पहिला दिवस भरला.
आज पहिला दिवस त्यांनी पूर्ण भरलाय, म्हणजे सकाळी 8 ते संध्याकाळी 8 पर्यंत भरला. 8 नंतर थोडा कमी झाला ना.
8 नंतर आज कमी झाला पाऊस.
आता उद्या काय करेल माहित नाही. उद्या दांडी मारल्यानंतर मग आहे गरमागरमी.
उद्या दांडी मारल्यानंतर काय मग काय खरं नाही गाईज, मग भरपूर गरमागरमी होईल, घामाच्या धारा वाहतील.
जे घरात राहतात ते, जे घरात राहतात ते, जे घरात राहतील त्यांनाच.
हो,
ऑफिसमध्ये चालू असतं.
ऑफिसमध्ये चालू असतं.
बोलतात तुम्हाला काय घरातच असता ना, घरात कुठे गरमी होते, घरातच जास्त गरमी होते.
कोण बोलताय
होत नाही का कुठे?
ते बघतो.
मग
होते
होत आहे ना. बटन बघ.
काय आलं
कुलिंग होते ना.
होते बोलते तिथे ना गरम होतोय
इथे नाही होणार.
तेच होत आहे.
म्हणून मी या साईडला आलो.
इथे बस ना.
जरा इथे हवा खावा पंख्याची.
किती लागलं?
तुझं आंबा संपेत आले.
हे बघा, ते मम्मीचे काय आंबे संपत नाही खाऊन खाऊन.
आणि भरपूर खाल्ले आंबे, आता खाऊन शेवटचे.
मम्मीने भरपूर आंबे खाल्ले, हवे तेवढे आंबे खाऊन झाले. ते बघा ढेकर पण देते आंबे खाऊन. बस आता बस, तो बाटा ठेव, बाटा
भाटा नाही तुला, पारंबी.
बाटा बाटा. सोनलच्या लँग्वेजमध्ये बाटा.
पारंबी बोलते, पारंबी.
काय आहे?
काय आवाज नाही ना त्याला, पंख्याचा आवाज येतो ना.
बंद केलंस का?
खरखर आवाज येतो त्याच्यामध्ये. म्हणून मी हो
बडबड बडबड फाड फाड फाड.
ठीक आहे, नंतर चालू कर थोडंसं.
एसीचं हे होतं, एसी असतं म्हणून एसी लावतोय बनवताना. ऐक खाली बसूया जरा, हवा लागेल इथे, नाही तर गरम भरपूर होतं. हे बघा बस झालं काय, अख्खा आंबा खाऊन झाला बस झालं बोलतोय.
बस झाला.
शाबाश, एक भारी आहे.
अक्का आंबा खाल्ला 50 रुपयाचा. एक 50 रुपये आंबा, 200 रुपये चार आणले.
एक 50 रुपयाचा आंबा खाल्ला काय, 200 रुपये 4 आंबे खाल्ले.
खूप महाग आता.
खूप महाग आहे.
आजचं टायटल मिळालं मला, 200 रुपयाचे आईने आणले 200 रुपये 4 आंबे.
चारच आणले, दोन खाल्ले, एक काल खाल्ला, आज एक खाल्ला, अजून दोन बाकी आहे. तिच्या पप्पानी दोन आणले.
एवढं 50 रुपयाला एक काय एवढंसं असतं काय?
एक एवढूसा आंबा.
एवढा एवढा होता बघ.
हा बघ आता मम्मी दाखवेल बॉक्समधून काढून.
एक मग पप्पाने आणला तो वेगळा आहे ना, तो कोणता आहे?
तो तोतापुरी आहे.
तोतापुरे,
तोतापुरी ना.
तुझ्या पप्पानी मोठे आणले. हा तो तुझ्या पप्पानी आणलेला.
हम्म.
आणि हा बघ,
मी हाय. आता देऊच नका.
तुमको खाना नहीं है.
आणि हे दोन आणले,
नाही खाणार, नाही खाणार आता.
हा बघा गाईज,
हे दोन आणले मी. हे 50 रुपये, हे 50 रुपये.
बघ ना, 50 रुपयाला.
हा दोन खाल्ले 100 रुपयाचे, 200 रुपये.
50 रुपयाला गाईज हा एवढू छोटूसा आंबा. हा बघा, हा एवढूसा आंबा 50 रुपये.
बाबा,
आणि हिच्या पप्पानी दोन आणले हे.
जपून खावा होतं तेवढे 50 रुपयाचे.
जपून जपून ते आहे करू ते लोणचं कर आणि पूर्ण ह्याच्यामध्ये खावा लागेल.
पूर्ण पूर्ण.
काल एक खाल्ला, आज एक खाल्ला, हे दोन आंबे. हे 200 रुपयाचे चार आंबे आले 200 रुपये.
तर गाईज हे असे एवढे महाग झालेले आंबे मम्मी खाते.
हम्म. नाही खाणार.
झाले शेवटचे तर बस.
असं नाही खाणार, तेवढंच तेवढंच.
तर गाईज, आज मी तुम्हाला मॉर्निंगला पण बोललो होतो की मी बाहेर जाणार आहे सोनलला घेऊन, तर सोनलला डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो.
हा तोतापुरी.
हा.
थोडा रुटीन चेकअप होतो आज,
तोतापुरी.
आणि हा कोणता?
हा के हे येतो लंगडा.
म्हणून मी ऑफिसला सुट्टी पण घेतली होती. तर रुटीन चेकअप आणि थोडंसं
अच्छा.
तो आपण चांगला असतो, गोड असतो.
तिला इंजेक्शन वगैरे द्यायचे होते, त्यामुळे
दोन्ही गोड असतात.
नाही, हा तर गोड असतो.
माझा टाईम गेला आज.
हा ना.
दुपारी मी 3-3:30च्या दरम्यान आलो आम्ही घरी, गेलो होतो सकाळी ते, तर त्याच्यामुळे मी आज सुट्टी घेतली होती. तर बघूया आता पुढे काय होतं ते कळेलच तुम्हाला, अपडेट मिळेलच. हे बघा, मम्मीचा आंबा खाऊन झालेला आहे,
भांडी घासून थोडीशी आहे.
आता भांडी घासून घेईल ती.
थोडीशी.
मला होतं म्हणून इथे आलो जरा.
हा.
ए दरवाजा बंद कर रे.
हो हो हो, कधीच आम्हाला हात नाही.
हवा जाते थंड, महत्वाचे पैशाचे.
असं का वास येतो ते भूमचा वास येतो वाटतं.
मच्छी मच्छी आतमध्ये टाकून मच्छी मान राहिली, तो आला वास येते, ते आंबट आंबट वास येतो.
हा, मच्छी आठ प्रकारचे सकाळपासून बाहेर राहिली. या कचऱ्याची गाडी थोड्या आधी गेली यार, कचऱ्याच्या गाडीमुळे डोकं खराब होतं माझं.
उद्या आठवण टाकावंच लागणार काय ते.
उद्या मंगळवार आहे PRATHAMESH, मला कंटाळा येतो मंगळवारचा कचरा टाकायला.
मग कधी टाकायचं कचरा?
सोमवारचा टाकते, मग मंगळवार मी जात नाही.
असं आहे का?
पूजा असते ना.
पूजा होईपर्यंत माझं सगळं आटपेपर्यंत सकाळचं देवाची पूजा मग होत नाही माझी, मग आंघोळ राहते मागे.
पूजा असते ना.
वैताग येतो मला. तिथे त्या लाईटवर काही दिसत नाही यार, काळा काळा सगळं डोळा.
हा उद्या ट्यूबलाईट आणून लावूया.
इकडे इकडे घेते मशीन मी.
नाही, ट्यूबलाईट आणून लावूया उद्या.
जायचं तुम्ही लोक तिथे बसले तर इथे आवाज येतो जास्त खडखड खडखड.
हा इथे तिथे नाही, नाही.
तिथे नाही येत, तिथे नाही आवाज.
आणि जरी हा दरवाजा बंद केला तरी पण नाही होत.
इथे नाही येत.
नाही, मग मी चालवत होतो म्हणून आवाज येतो.
इथे लय घडा घडा, इथे जास्त आवाज होतो, खडखड खडखड.
कारण की इथे ते सगळं हे झालं ना, वरती असतं ना.
हा वरती आलेला,
नाही, पोकळ वाटतं इथे. तिथे नाही, तिथे भिंतीच्या वर असतं ना इथे.
त्याच्याने जास्त.
हा दोन्ही भिंतीच्या वर आहे, म्हणून मी ते स्किपिंग पण करतो भिंतीच्या वर, एवढं नाही वाटत आवाज नाही.
त्या भिंतीच्या वर आहे. हां, जवळजवळ भिंत आहे ही आणि ती भिंत जवळ आहे आणि ती भिंत डबल आहे.
कसं इथे आवाज जास्त येतो.
डबल आहे.
इथे एवढा मोठा गॅप पडतो.
हा मोठा गॅप आहे ना पूर्ण.
हा जवळजवळ 12 असेल.
15 अशी काय करते, 15 आहे वरती. ते POP हे लावताना त्याने 15चा हिशोब घेतला होता ना. अशी काय करते तू?
15.5 झाला.
15.5 झाला.
15 15 30. तुमचे पप्पा काय बोलतात, 350चा रूम आमचा छोटा छोटा आहे म्हणून.
बिल्डिंग मध्ये छोटा होता, कारण की बाल्कनी पण जाते त्यात ना.
बाल्कनी नाही आहे ना?
बाल्कनी नाही, विंडो आहे.
फक्त विंडो आहे.
विंडो आहे,
विंडो पण नाही.
विंडो म्हणजे असंच नॉर्मल.
नॉर्मल आहे.
बेडरूमला पण विंडो आहे ना? हा बरोबर, बाथरूम याच्यामध्ये बेडरूममध्ये संडास बाथरूम आहे.
बेडरूमला पण विंडो.
एकच असेल ना तिथं.
नाही, वेगवेगळे आहेत. किती वेळ संडास बाथरूम टोटल?
दोन.
संडास बाथरूम इथे, हा किचन मध्ये 2 आहेत आणि बाथरूम.
किचनमध्ये एक आणि बेडरूममध्ये एक.
तो पण वेगवेगळे आहेत.
अरे पण ते कॉम्बाईन आहेत की सेपरेट आहेत की कंबाईन आहेत?
कंबाईन म्हणजे असं आपलं कसं.
आपला आहे तसं ना, म्हणजे
हा.
असं हां, तेच ते विचारतो.
तेच तर विचारते, म्हणजे वेगवेगळे बोलले.
वेगवेगळे संडास वेगळा, बाथरूम वेगळा.
नाही, तसं नाही, एक कंबाईन.
कंबाईन आहे का? हा त्यांनी तसंच दिलं,
तेच मध्ये एकत्रच असतात ना संडास आणि कमोडचं असेल तर एकत्रच असतात.
एकत्रच.
एकत्र.
कमवूनच करणार आता ते.
ते तर आहे.
कारण का आता आपल्या संडास बाथरूम आला तर आपलं बारकं होणार बेडरूम तिथे तिकडच्या खेळात. तसंच संडास बाथरूम आला का बाथरूम छोटा होतो.
हां, तेवढं ना, तेवढं ते लाईन, तेवढी लाईन ती बाथरूममध्ये जाते ना पूर्ण. आणि तिथे लाईन दिलेली आहे बाहेरून बाथरूमसाठी बेडरूमला.
हम्म.
बेडरूम लावा तर मस्त होऊन जाते ते जागा.
आहे ना.
तिथं बेडरूम छोटा होणार मग.
चणे घालू सकाळी डब्याला.
हां.
चल मग आता माझं आवरू दे, मी पण आवरते.
जा, आवर जा तुझं.
त्याला लाडू पाहिजे तर कधी म्हणून आता वाजले 12:30, 1:45.
चल, तुला झोपायचं आहे? चला झोपूया.
पण तुम्ही मिक्सर बिक्सर लावत बसा, सकाळी बघते त्याला.
हा, सकाळी
आवाज पण जातोय माझा.
कुठे जातोय?
बसत.
आंबा खाऊ नका, डिंकाळ आंबा असतो तो. डिंकाळ आंबे खाशील ना, घसा बसणार.
थोडं हेच करून म्हणजे भिजत ठेवा नाही तर कापून
हा, ती टोपी कापली पाहिजे.
टोपी कापली पाहिजे हा.
कापून फ्रीजमध्ये ठेवायचं.
नाही का तुम्हाला लक्षात राहत नाही आता, काल 2 दिवस लक्षात नाही आले आंबे आहेत ते.
गरम असतं ना.
तर आता
ते तर
आपोआप कापून घेऊन टाकेल नाही तर.
खाऊन टाक ना, संपवून टाक. ते काय संपवायचेच तर आहेत आंबे.
हां, नाही आता उद्या
हां. फ्रीजमध्ये पण कापून ह्याच्यामध्ये ठेवा, डब्यात किंवा असं काहीतरी.
डब्यात.
ओपन ठेवू नका, मग ते बाकीचं सगळं.
काकडी आहे का तुला सकाळी सॅलडला?
बघायला लागेल आहे का नाही तर मग घेऊन येईन.
कांदा टोमॅटो करून सॅलड करू.
हां, चालेल बरं.
एक डबा सॅलड, एक डबा भाजी आणि एक चपाती. एक मोठी चपाती करेल मोठ्या गोळ्याची एवढ्या.
10 2 2, हां चालेल.
<laughs> एवढी गोळ्याची.
एकच चपाती ठेव.
हा, एकच चपाती मोठ्या गोळ्याची कर फक्त, असं कर.
दोन गोळ्यांची एक चपाती.
हां, आणि दोन चपात्यांची एक चपाती कर, अशी कर.
हां, दोन गोळ्याची आणि पिठाची आणि एक चपाती करेल. पराठा.
तर चला काय, आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो, जास्त मोठा नाही करत. हे सगळ्यांना झोपायला जात आहेत आणि उद्या मला ऑफिस आहे आणि
काकडी असणार, तुम्ही आणली होती ना?
त्या दिवशी आणले होते.
हिला पण, सोनलला पण आराम करायचा आहे.
ते बघायचं.
तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, उद्या भेटूया.
ते आहे.
इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुझी चपाती भाजी होईल ना सकाळी?
तर चला, यांच्या गप्पा चालूच राहतील, आपण जाऊया, उद्या भेटूया.
सकाळी चपाती भाजी होऊन जाईल.
हा, थोडं पीठ मळून ठेवू फक्त.
बाय.
हम्म.
चणे छोले चणे चणे चिली करू.
हम्म.
चला.
छोले हा.
हम्म.